आणि आम्ही सनसेट पॉईंट बघून आलेलो आहोत आणि आम्हाला तो काही दिसलेलाच नाहीये आणि परत आम्ही आलेलो आहोत हॉटेलला. आता नेक्स्ट काय प्लॅन आहे तो या आता व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला कळेलच की आज आमच्या ताईचा म्हणजेच माझ्या मोठ्या बहिणीचा बड्डे आहे आणि birthday celebrationची इकडे तयारी चालू आहे. छान असं फुलांनी सजवलेलं आहे केक आणि बलून फुगवलेले आहेत आणि सगळीकडे बड्डेची तयारी चालू आहे. आणि आमच्या बड्डे गर्लचं थोड्याच वेळात इथे आगमन होणार आहे आणि आमचे भाऊ बड्डे गर्लला बड्डे गर्लला घेऊन येत आहेत आता birthday celebration करण्यासाठी. छान असं मस्त असं दोघं येत आहेत. चलो बस ताई, कट करूया.
भाऊ पण ताई बोलत होता का?
ए पोरांनो उठा ना, आता आम्हाला बसू दे ना. आता त्यांना काय माहित ग. बसा चला.
हो ना, बघ ना कशी
पोता
इकडे रोहित.
थोडी.
बाबा बाजू बंद.
माझ्या पोरांना पण जवळ घे.
जा सोनू, सोनू जा, सोनू जा, जा.
आई खा, हे घे ना, हे घे ना, हात नाही ना.
संपला आता.
तुम्ही खाताय ना?
Smile smile.
जा.
दोघी पण व्हिडिओज काढते, फोटो कोण काढेल?
हो ना, बस.
साईडला काढते मी. चला मंडळी, नेक्स्ट.
रोहित सुरेश, बाहेर मोबाईल येतो घेऊन ये.
तिला दे.
चेहरो बाहेर मोबाईल येतो घेऊन ये.
खाला होता तिने, खाला होताच नाही, दिला होता तिला,
बाहेर चेहरो मोबाईल येतो घेऊन ये.
हे बघ, हे बघ.
दिला होता तिला ताईने, अख्खा दिला होता.
अगं घे खा.
खाशील तर होशील.
अगं घे घे खा.
त्याला पण दे ग, त्याला पण सांग, घे घे खा.
हा, ते तर वाटत बघत असतील.
हा
चुकलाय ग बिचारा, चुकलाय.
ही बाई, त्या- त्याचं सगळ्यात सगळ्यात मोठं कारण हे आहे हा इथे.
बायको नवरा वाळण्याचं.
हा, चलो.
हा, ती आज व्हिडिओ पाठवला मला.
याच्यातच काढ, मग मी शेअर करते.
कशात?
याच्यातच काढ सगळे.
दोन्ही याच्यात काढते.
इकडे बड्डेचा केक कापून झालेला आहे आणि खाऊन झालेला आहे, सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आता सगळेजण मस्तपैकी एन्जॉय करतायत डान्स करून. सगळेजण एकत्र आलेत आणि मस्त मज्जा मस्ती चालू आहे इकडे. आणि एकत्र आल्यावर डान्स तो बनताही आहे, त्याच्यामुळे इकडे लेडीजचं सगळ्यांचा डान्स चालू आहे. आणि थोड्याच वेळात तुम्हाला अजून साडू लोकांचा सुद्धा डान्स इथे बघायला मिळणार आहे. डान्स करून आता सगळे यांना भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे स्वाद म्हणून एक फॅमिली रेस्टॉरंट आहे तिथे आता जेवायला आलेलो आहोत. सुंदर असं व्ह्यू आहे हॉटेलमध्ये. इथे एक स्विमिंग पूल आहे.
थोडीशी निपटून घ्या.
आता जास्त टेस्ट आली. सगळे एंडिंग इथपर्यंत आले संपायला.
सर्व तुम्ही आले या दहा.
नाही खात, नाही.
नाही, तू असं बनवलं असं खातात का? असं एकदम क्लीन.
हो, ताट क्लीन असते आपलं.
जेवण झाल्यानंतर आता आम्ही जो बंगलो बुक केलेला त्याच्या बाजूलाच एका ठिकाणी शेकोटी पेटवायला घेतलेली आहे. बाहेर थंडीसुद्धा आहे खूप, त्याच्यामुळे इथेच आता थोडा वेळ शेकोटीजवळ बसून आम्ही नंतर मग आतमध्ये जाणार आहोत. आणि इथे शेकोटीजवळ आम्ही काय धमाल मस्ती केली ते तुम्ही बघा.
मस्त पेटवते आग.
मस्त आग लावली असं सांगा ना, मस्त आग लावली.
आग लावे कुठली?
सकाळी पण लागेल.
लागलच.
हो, सकाळी रडायचं नाही, रडायचं नाही, आता कशा रडायचं? ऍक्च्युली सगळे नाही, मग त्याच्या साईडला बसा मस्त.
हा, आता सर्दी बिर्दी जाणार आहे हो का? बियांची बसा बसा.
बसा अशी आ, शेकायचा असा असा शेकायचा असा.
शेकायचा. असा शेकायचा.
नको नको. ते खाली का असं लिचू मारी वनमारी.
सगळे बरोबर, सगळे एकसारखे एका वर्तुळ.
शेका.
शेका, हा. खाली बघा का काय नाही.
अशी शेक बीक घ्या ना हाताला मस्त.
अशी अशी.
अहो, नाही, आम्हाला जास्त थंडी, अशी थंडी आम्ही कुडकुडीत थंडीत आम्ही केलेले आहे. Swimming केलेलं आहे तो.
हो ना. आम्ही तर स्वेटर पण नाही घातलेलं.
हो. हो.
हरभरा चोराला नाही गेले थंडीत?
नाही नाही, मासे पकडायला गेलतो आम्ही.
याच बाजूला मस्त
आजो आजो. पहिले
आजोचा गमछा कुठे गेला?
आजीला दिला, आजीला.
आप्पाना आप्पाना पण लय सवय हो. सकाळी उठी चालूच, अजून पण चालू का? सकाळी उठी आणि
पावसाला तर एवढी मोठी लाकडं का तो पेटतात दिवस रात्र.
चालू लागते.
हो.
आप्पाचा विषय लय हार्ड.
ऍक्शन पुरता असं हात करा ना, ऍक्शन पुरता असं.
हा, लय थंडी हो. चाऊ. रुवेश, ती हे बघ हे.
देवा देवा देवा, तिने मला ऍक्शन केली.
रुवेश, रुवेश.
हे प्रत्येकाने आपल्या बायकोसाठी एक स्पेशल गाणं
ना बायकोने नवऱ्यासाठी.
आणि बायकोनी पण.
गंगू तारून.
नाही नाही, भें- भेंड्या ना, भेंड्या ना.
नाही, पहिले ही सुरुवात अशी करायची आहे, पहिली सुरुवात अशी करायची.
भेंड्या घे, भेंड्या.
डोळ्या बेत आहे ना?
नाही भाऊ, पहिली सुरुवात अशी करूया. हा, समज सुचतंय.
काय टाकतोय?
नाही, पहिली गोष्ट मला माहिती आहे.
येते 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 येते, आलाय आलाय अर्ध्या रस्त्यात.
गाणी म्हणतात.
आला, येतोय येतोय आता तर पोटात आहे, पोटात.
एकदा बोलून टाकला का? एकदा बोलून टाकला का?
बाल्या मग.
पहिला आला दृष्ट लागण्या जोगे सारे.
गाल बोट ही कुठे नसे, जग दोघांचे असेल
आता दोघांचाच आहे ना, बस ना.
स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे. डन, ड आला.
नाही, डन आहे. आपल्या तुम्ही.
दीदींसाठी म्हणा.
नाही नाही नाही, आता तुम्ही नाही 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 नाही, तुम्ही बोला आता, डावावर तुम्ही बोला.
नाही, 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 चालू आहे सध्या. बोला.
नाही नाही
अरे मी आठवलंच नाही. म्हटलं हे छान होतं. हा बोल बोलेन मी, काही टेन्शन नका घेऊ. हा बोलेन मी.
चला तोपर्यंत सागावचे भाऊ.
हा.
नाही नाही, तुम्ही भेंड्या घ्या ना, भेंड्या आणि आम्हाला सगळ्यांना नाही.
नाही, आता तेच आहे, तेच आहे.
बोला बोला, तुम्ही बोला. काय आला डाल?
अहो, आता चला ना.
नाही नाही, डाल तुम्ही भेंड्या घ्या तुम्ही.
अहो, आज
नाही नाही नाही.
रमया वतावया रमया वतावया रमया वतावया रमया वतावया, मैंने दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, रमया वतावया रमया वतावया.
चला आता नेक्स्ट.
आता तुम्ही बँजो पार्टी.
कोरस देऊ.
आम्ही कोरस देऊ ना, आम्ही आहेत सपोर्टला, काही टेन्शन नका घेऊ.
हिची चाल तुरु तुरु अशी मावळत्या उन्हात केवळच्या मनात नागिन सळसळली, इथं कोणी
आसपासना, डोळ्यांच्या कोनात हासना, तू जरा माझ्याशी बोलना, ओठांची मोहर खोलना,
तुला ग बघ जाता माग वळून
पाहता वाट पावलात अडकली, जशी मावळ्याच्या उन्हात केवळच्या वनात नागिन सळसळली. भिजते अंग पाण्याने, सोचू तुम्हे पलभर तो बरसे सावन जोमाने, शिंपल्याचे शोपीस नको जीव अडकला मोत्यात, टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात, टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात. ओ, बात कुछ होती रहे, बात जब तक हो, सामने बैठे रहो तुम रात जब तक हो. मैंने ना ये जाना.
अरे वा, अजून एक मेंबर आलेला आहे.
ए गाणं
चल तोपर्यंत मामी, चल मामी, तिला आठवण आता वहिनीचा स्पेशली आमच्या दादासाठी.
माझं
सर्वांगी सुंदर सिंदुराची.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
झालेला आहे. बोल बोल. माझं तर ठरलेलंच आहे ना. थोडी सागर निराळी, थोडे शंकरे शिंपरे, कधी तांदळण टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले, कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा कधी विसावला उजळीत, कधी काळोख भिजला, कधी भिजली पहाट, धुंकारला नदी काठ, कधी हरवली वाट, वाऱ्या पावसाची साज काय भासत मनात, एक दुसर दुसर एक वादळाची वाट.
मी पहिल्यांदा ऐकतोय गाणं. आहे माहिती आहे. जेंट्सची त्यांच्याकडे असेल. हे बंद केलं होतं का?
वा वा वा.
आणि नवऱ्यासाठी स्पेशल गाणं म्हणजे हे, मिले हो तुम हमको बडे नसीब से, चुराया है मुझको.
बड़े नसीबों से किस्मत की लकी
हा, हा, आम्ही
चला बोला. तो पागल है.
दिल दीवाना है.
ए रु- ए विहान इकडे.
सारी सारी
रात जगाता है यही, सीने में फिर आग लगाता है, सच्चे झूठे ख्वाब दिखाता है यही, हंसाता है यही, यही रुलाता है. दिल तो पागल है, दिल दीवाना है, दिल तो पागल है, दिल दीवाना है.
कशाला बेटा, बस नाही इथे.
इकडे आता कपल्सच्या गेमला सुरुवात झालेली आहे. तर हे हा गेम असा आहे की बॅकग्राऊंडला एक म्युझिक लागेल. म्युझिकमध्ये गाण्यामध्ये जे बोल असतील गाण्यामधले आणि त्याच्यामध्ये जे का खाली ठेवलेले काही वस्तू आहेत त्या वस्तू त्या गाण्यामध्ये आल्या तर ते उचलायचं. तर यामध्ये दोघांमधून कोण पहिल्यांदा उचलतंय ते आता आपण बघूया. असंच गेम सगळे कपल खेळ कपल्स खेळणार आहेत. आणि त्याच्यानंतर ब अजून पण गेम आहेत.
भाऊ भाऊ
भाऊ भाऊ.
हळू, आवाज आवाज आवाज. नाही नाही, असं काय नाही. बलून हवेतच राहायला पाहिजे.
ए, याच्यातून तुम्ही आमचा हाल करा.
किती मिनिटं झाला?
एकच एकच मिनिट द्यायचं सगळ्यांना.
हा.
अरे इथं दहा मिनिटं होत आली तर आता एकच मिनिटं.
आय चल दादा, चल बस चल.
ए, ट्रायल होता का?
सचिन भाऊसाठी.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
तुम्हाला बोललो मी हो.
जागा.
हो, ट्रायल
केला, केला, केला.
ट्रायल ट्रायल.
भाऊ. वा, बर, मस्त मस्त मस्त. जास्त.
उंच उडवा, उंच उडवा.
येऊ दे खालपर्यंत, काय प्रॉब्लेम नाही, येऊ दे खालपर्यंत.
गाल दुखायला लागले माझ्या हसून.
अरे बाप.
पाच,
नाही नाही नाही
तीन, दोन, एक, संपला, स्टॉप.
हा, बघू बघ. अरे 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 अरे, हा नाही. एक, दोन, तीन, तीन, तीन.
हा, दम लागला.
आला आला लाईनीत बटणा लावा, बटणा लाईनीत लावा. लागतं का बघा ते.
थोडी प्रॉपर्टी आतमध्ये घ्या.
दीदी, तुम्ही पूर्ण घ्या ना व्हिडिओ, ते दिसत पण नाही व्यवस्थित.
तेव्हा ही प्रॉपर्टी बरोबर नाही.
ओय, टायमर बघा, टायमर.
टायमर दीदीकडे.
लावलाय लावलाय.
नाही, वर खाली झालं, वर खाली झालं, वर खाली झालं, वर खाली झालं, वर खाली झालं.
कुठे गेला, कुठे गेला, कुठे?
वर काय झालं अजून बघा.
काढा काढा काढा. फेल होणार, काय फायदा नाही होणार.
हा, वर खाली झालंय, वर खाली झालंय, वर खाली झालंय.
झालंय. हा.
नाही, वर खालीचा अलाव नाहीये.
लावून तर.
अगं, बा- अगं बाबांची गंमत बघ ना.
बाबा बघ काय करतात तुझे.
ते बाबा काय करतात, ते बघ बाबा काय करतात.
चला चला.
ए, उडवत राहायचं, उडवत. हवेत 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 पाहिजे बॉल, हवेत हवाय बॉल, हवेत पाहिजे बॉल, हवेत पाहिजे बॉल, हवेत.
अरे, तू शर्ट येतच नाही.
येईल येईल येईल.
हा, चालेल चालेल.
एवढी झोप आली, झोप आली.
झोप आलेली, भूक लागलेली.
हा, पडून नको देऊ. हा विहान, विहान पडून नको देऊ.
दरवाजा उघडून घे.
Yes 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 yes. आई तृप्ती घे, तृप्ती घे तिला, तृप्ती घे.
पडला पडला लागला.
दे ना, दे ना जरा, दे ना तिला.
Fifty nine seconds.
हा बघ इथे बलून आहे बघ.
एकच मिनिटाचा घेतलाय ना आपण?
हो, एकच मिनिट.
हा, ओके विहान, नाही पडला तुझा.
ओके, झाला वन.
पळत. हा, व्हेरी गुड. रुईश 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 रू रुईस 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 रुईस.
काढून नाही द्यायचं, हा. अरे.
आधी पडू दे, पडू दे, पडू दे. Very good.
आता जियांची बेटा.
अशा पद्धतीने आजची रात्र आम्ही इकडे खूप एन्जॉय केलेली आहे. सगळ्यांनीच केलेली आहे, म्हणजे लहानांनी मोठ्यांनी सगळ्यांनीच खूप एन्जॉय केलं. असं आपण कधीतरी एकत्र यायला पाहिजे वेळ काढून सगळ्यांनी, जेणेकरून सगळ्यांना चांगलं एकमेकांबरोबर टाईम स्पेंड करता येतं, धमाल मस्ती लहान मुलांनासुद्धा करता येते. या सगळ्या मज्जा मस्तीमध्ये आम्ही अजून आमची एक माई आहे, बहीण माझी, त्या फॅमिलीलासुद्धा खूप मिस केलं की त्यांना काही कारणांमुळे कारणामुळे यायला नाही मिळालं. पण नेक्स्ट प्लॅन असा करू की सगळेजण सगळ्यांना येता येईल आणि अजून खूप मज्जा मस्ती आम्हाला करता येईल. तर आजच्या रात्रीचं आम्ही केलेली धमाल मस्ती तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितली आणि नेक्स्ट डे आम्ही कुठे जाणार आहोत हे सुद्धा बघायचं असेल तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत बाय बाय.